डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. श्री स्वामी समर्थ केंद्र निंबाळे आणि श्री क्षेत्र मोठेबाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे ते श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज पायदिंडी सोहळ्याचं जोर्वे गावात गणपत दिघे यांच्या वस्तीवर आगमन झालं. वस्तीवर दिंडीचं आगमन होताच फटाके वाजवून त्यांचं स्वागत केलं गेलं. यावेळी स्वामींचा नामजप आणि भजन करत गावातील भाविकही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. त्यामुळं वस्तीवरील आणि गावातील वातावरण भक्तिमय झालं. या दिंडीचं हे दुसरं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ केंद्र निंबाळे आणि श्री क्षेत्र मोठेबाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे येथून पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. दिंडीबरोबर आरोग्य, भोजन व्यवस्था, पाणी ह्या सर्व सुविधा घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं दिंडी मार्गस्थ झाली. 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर कालावधीत दिंडीचा प्रवास असणार आहे. 15 नोव्हेंबरला दिंडीतील भाविकांना स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन होणार आहे. माजी सरपंच गोकुळ दिघे यांच्या वस्तीवर दुपारी दिंडीचं आगमन झालं. यावेळी दिंडीचं स्वागत गणपत दिघे, माजी सरपंच गोकुळ दिघे, शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, शरद दिघे, राजेंद्र वरपे, जोर्वेगावच्या सरपंच प्रीती दिघे यांनी केलं. त्यांच्या शुभहस्ते या दिंडीचं पूजन झालं. यावेळी वस्तीवरील भाविकांसह गावातील स्वामीभक्त आणि ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर हजर होते.
श्री क्षेत्र मोठे बाबा मच्छिंद्रनाथ देवस्थान निंबाळे, तालुका संगमनेर येथून गेल्या वर्षीपासून आपली पायदिंडी अक्कलकोटला जाते. तर दर दत्त जयंती निमित्ताने आपण अक्कलकोटला जात असतो. दिंडीची सुरुवात आजपासूनच झाली आहे आणि आजचा जो पहिला महाप्रसाद आहे तो जोरवेचे सरपंच गोकुळ भाऊ दिघे आणि त्यांच्या परिवाराने आमच्या दिंडीसाठी महाप्रसाद दिला, त्याबद्दल दिंडीतर्फे सर्व परिवाराचे आम्ही आभार मानतो. तसंच या दिंडीला जे सहभागी होतात गेल्या वर्षी पण आणि या वर्षी पण, गेल्या वर्षी खूप खूप चांगले अनुभव आले, त्या अनुषंगाने त्या प्रेरणेने आम्ही ह्याही वर्षी दिंडी अक्कलकोटला घेऊन जात आहे आणि इथून पुढं असंच भव्य दिव्य रूप या दिंडीचं होणार आहे. तरी आपल्या न्यूज चॅनलच्या सी न्यूजच्या माध्यमातून सर्व स्वामी भक्तांना एक विनंती करतो की इथून पुढेही आपण दरवर्षी पायी दिंडी नेणार आहे. दिंडीमध्ये दिंडीतर्फे आरोग्याविषयी सर्व काळजी घेतली जाते. त्यानंतर पिण्याचे पाणी जे असते आपले ते शुद्ध पाणी असते. तसेच 2 वेळेस जेवण, दुपार आणि संध्याकाळ जेवणाची सुद्धा सोय केलेली असते. काही स्वामी भक्तांनी पंक्ती होऊन स्वयंस्फूर्तीने दिल्या, आणि ज्यावेळेस पंक्ती नसतील त्यावेळेस दिंडीमार्फत आपण 2 वेळेची जेवणाची सोय, तसेच सकाळी उठल्यानंतर आंघोळीची आणि आंघोळ झाल्यानंतर चहा, त्यानंतर एक 5 किलोमीटर गेल्यानंतर चहा आणि नाश्ता, तसेच दुपारचे जेवण 1 ते 2च्या दरम्यान होते आणि संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान आपण दिंडीमार्फत जेवण देतो. तरी आज 1 डिसेंबर रोजी 2024 रोजी आम्ही श्री क्षेत्र अक्कलकोटकडे प्रस्थान करतो. तसेच आमची दिंडी 14 डिसेंबर रोजी अक्कलकोट येथे पोहोचणार आहे. 14 डिसेंबरला सर्व स्वामी भक्त मंदिरात जाऊन दर्शन घेतील. त्यानंतर 15 डिसेंबरला सकाळी पुन्हा पहाटे 5ची आरती आम्ही स्वामी भक्त सर्वजण अक्कलकोट येथे घेणार आहोत. त्यानंतर स्वामींनी जिथे जिथे लीला केल्या अक्कलकोटमध्ये त्या स्थानांचे दर्शन, पवित्र स्थानांचे दर्शन सर्व स्वामी भक्तांना करून देणार आहोत. आणि दुपारी 2 नंतर म्हणजे 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2 नंतर पुन्हा परतीचा प्रवास चालू होणार आहे.
अक्कलकोट येथे जाणारी पायदिंडी जाणारी पहिलाच ठेपा आमच्या तिथं होतो. आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला आता हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पहिल्यांदाच दिंडी आमच्याकडे आली. आम्ही आमचं परम भाग्य समजतो की होऊन दिंडी आमच्याकडे आली. त्याबद्दल मी सर्व दिंडीकरांचे आभार मानते की आम्हाला हे पुण्य करण्याची संधी मिळाली.
सर्वांनी स्वामी समर्थ महाराजांची आरती केली, तर आरतीनंतर आलेल्या भाविकांना महाप्रसाद दिला गेला. गेली 2 वर्षांपासून दिघे कुटुंब अत्यंत प्रामाणिकपणे ही सेवा करत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.